चला परत एकदा श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी तुम्हाला थोडासा मला उशीर झाला आज व्हिडिओ चालू करायला. तर काय झालं की तुम्ही म्हणाल माझी मुलं रोज घरात का दिसतात, तर काय झालं मुलांना खूप व्हायरल इन्फेक्शन झालं होतं आणि मग काय आता डेंग्यूची साथ खूप चालू आहे आमच्या नाशिकमध्ये, जोरात चालू आहे साथ. तर डॉक्टर म्हणाले होते की स्कूलला पाठवू नका म्हणून, पण पेपर असल्या कारणामुळे त्यांना अशी नोटीस आम्ही शाळेमध्ये लिहून दिली की मुलं शाळेत येऊन फक्त पेपर देतील आणि पेपर झाल्यानंतर काही दिवस त्यांचे बाबा त्यांना घरी घेऊन येतील, म्हणून मुलं लवकर घरी येतात. आणि आज व्हिडिओमध्ये असं विशेष आहे की आज मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये काहीतरी देवाची सेवा करायची असते, म्हणजे आपण रोजच करतो, पण श्रावण महिना हा खूप असा छान असा देवांसाठी महिना आपण म्हणतो की त्याच्यामध्ये देवांची सेवा केलेली ही अगदी सार्थकी लागते. तर आज गणपतीला अभिषेक कसा करायचा आणि स्वामी समर्थांना अभिषेक कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, म्हणजे तसंच अगदी सोप्या पद्धतीने. आता श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच काही काही सेवा लोक करत असतात, म्हणजे लाखोली वाहतात, पारज पारिजाताच्या फुलांची लाखोली आपल्या याला वाहतात, नाहीतर मग तीस आणि तीन अशी तेहतीस गोपद्म काढायची असतात. अशी बरीच काही काही सेवा श्रावण महिन्यामध्ये असते. आज आपण बघूया गणपतीचा अभिषेक आणि स्वामी समर्थांचा अभिषेक कसा करायचा ते पण अगदी सोप्या पद्धतीने. चला चला आता आमच्या इथे छान छान दुर्वा आहेत, त्या तोडूया गणपतीसाठी. आणि आपल्या अंगणातच इतक्या ताज्या ताज्या दुर्वा, याच्यापेक्षा अजून आनंदाची गोष्ट खरंच नाही. खूप छान दुर्वा आल्या आहेत, हरळ छान आलेली आहे. चला दुर्वा तोडूया गणपती बाप्पासाठी. हे बघा अशा परसवामध्ये दुर्वा आलेल्या आहेत. एक पाऊस असा शिडकावा झाला तरी छान हरळ येते, छान दुर्वा त्रिदलाच्या आपण तोडत असतो. चला आपण एकवीस दुर्वा मी गणपतींसाठी तोडते आता. हे बघा दुर्वा तोडूया छान छान.
ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
सतरा, अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस.
हे बघा आमच्या अंगणातल्या गणपतीला तोडलेल्या दुर्वा किती छान दिसत आहेत, हिरव्यागार ताज्या ताज्या. हे बघा इथे हरळ आली आहे ना सगळी, दिसते ना हरळ, त्यातल्या ह्या दुर्वा आहेत. हे बघा अजून याच्यापेक्षा काय सुख हवं सांगा. आपल्या अंगणातल्या ताज्या दुर्वा आपल्या घरातल्या गणपतीला व्हायच्या, याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही. हे बघा आता गणपतीला अभिषेक करण्याआधी हा गणपती मी देव्हाऱ्यातनं आधी काढला बाहेर आणि हा गणपती जो मी काढलेला आहे ह्या गणपतीला अभिषेक करायचा. मग इथे हळदी कुंकू आणि हे थोडं थोडं टाकून घ्यायचं अक्षदा. हे टाकल्यानंतर गणपतीची जी मूर्त आहे ती हळद कुंकू लावून इथे ठेवायची छान. आणि तुम्हाला जर श्रावण महिन्यामध्ये संकल्प करायचा असेल तर काय करायचं, तर श्रावण महिन्यामध्ये संकल्प करताना हे बघा हे असं मी तुम्हाला दाखवते. हातामध्ये पाणी घ्यायचं, आपलं नाव तुम्हाला काय तुमच्या आपलं नाव गोत्र वगैरे घ्यायचं आणि आपलं नाव घ्यायचं, गोत्र सांगायचं, आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ती देवाला सांगायची डोळे मिटून, आणि तुमची काय यथाशक्ती तुम्ही मान मान्यता त्या देवाची ठेवणार असेल ते सांगायचं. आणि हे जे पाणी आहे हे तुम्ही ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. असा तुम्ही संकल्प करून श्रावण महिन्यासाठी गणपतीला अभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना काय म्हणायचं, तर अभिषेक करताना अथर्वशीर्ष म्हणायचं. अथर्वशीर्षाचं तुम्ही एक आवर्तन, अकरा आवर्तन, शक्यतो अकरा, एकवीस, एक्कावन्न तुम्हाला झेपेल तसे आवर्तन करून तुम्ही अभिषेक करू शकता. आता आपण गणपतीला अभिषेक करताना अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करूया. चला. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् आवानूचानमवशिष्यम् अवपश्चार्तात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणात्तात् अवचोद्वार्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानंदाय द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्व जगदिदं तत्त्वो जायते सर्व जगदिदं तत्त्वसृष्टति सर्व जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्व जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों. गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एकतत्त्वमनुस्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्त्यरूपं बिन्द्युत्तरूपं नादसन्धानं संहिता संधि सैषा गणेशविद्या गणकऋषि निचृत गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ओम गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
एकदंतं चतुर्हस्तं पाशवं कुशधारिणं रदंच वर्णं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. ओम गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हे बघा, हा मी गणपतीला साध्या पाण्याने अभिषेक केला आणि दूध पाण्याने जर अभिषेक केला तर ह्या मूर्तीला परत चांगल्या पाण्याने आंघोळ घालायची आणि मगच पुसून देव्हाऱ्यामध्ये ती ठेवायची. आता ही जी मूर्ती आहे हे मी साध्या पाण्याने अभिषेक केला, याच्यावरती परत एकदा साध्या पाण्याने याला हे छान असं धुवून घ्यायचं, याला छान आंघोळ घालायची. आणि ही जी मूर्ती आहे ही अभिषेक केल्यावरती खूपच छान आणि हसरी दिसते. आणि मग ही मूर्ती काय करायची, आपल्या देवाच्या वस्त्रांनी कॉटनच्या ही पुसून घ्यायची आणि ही मूर्ती पुसल्यानंतर छान देव्हाऱ्यामध्ये परत ठेवून द्यायची हळद कुंकू लावून. आणि देवाच्या ह्या गणपतीच्या पायाला मी रोज अत्तर लावते, आपलं जे अत्तर असतं छान वासाचं ते अत्तर लावायचं आणि मग मी मूर्ती ठेवून देत असते, कारण त्यांनी आपल्या ज्या काही मनोकामना आहेत ना त्या पूर्ण होतात असं मला सांगितलं होतं एका यांनी सांगितलं होतं एका ठिकाणी आणि खरंच छान अनुभव येतो. तर गणपतीच्या पायाला अत्तर लावायचं, अत्तर म्हणजे तो गणपती छान असा सुवास येतो आणि फूल आपलं लाल फूल दुर्वा व्हायच्या. आता हे बघा, ही मूर्ती मी छान याला कुंकू लावते, खूप हसरी दिसते मूर्ती गणपतीचा अभिषेक केल्यानंतर. हे बघा किती सुंदर दिसतीये. आणि आता ही आपण परत जागेवर ठेवून देणार. आणि ह्या ज्या आपल्या अंगणातल्या ज्या दुर्वा आहेत ह्या ही बघा, ही मूर्ती मी परत देव्हाऱ्यात ठेवते अभिषेक झाल्यानंतर. आणि ह्या ज्या दुर्वा आपण तोडलेल्या आहेत, गणपतीला दुर्वा खूप प्रिय आहेत आणि अंगणातल्या हिरव्यागार ताज्या दुर्वा, वा खूपच सुंदर. हे बघा, ह्या छान ताज्या दुर्वा आपण गणपतीला वाहूया. या गणपतीला मी वाहिल्या. आणि तसंच गणपतीचं प्रिय लाल फूल, जास्वंदाचं फूल गणपतीला खूप प्रिय आहे, पण कुठल्याही रंगाचं लाल फूल सुद्धा चालतं, म्हणून गुलाबाचं लाल फूल मी गणपतीला वाहते. चला, आता गणपतीचा अभिषेक झाला. आता स्वामी समर्थांचा पहिल्या थाळीतला अभिषेक झाल्यानंतर हे पाणी तुळशीला घालायचं आणि मगच दुसऱ्या देव देवाची मूर्ती याच्यात ठेवायची, तर तशीच दुसरी मूर्ती याच्यामध्ये ठेवायची नाही. तर हे पाणी घालताना तुळशीला घालायचं. कधीही अभिषेकाचं पाणी एक तर तुम्ही घरात शिंपडा नाहीतर तुळशीला घाला. हे पाणी बेसिनमध्ये किंवा कुठल्याही बाथरूममध्ये ओतायचं नाही, तुळशीला किंवा कुठल्या तरी झाडाला घालायचं असतं. हे पाणी असं कुठेही टाकायचं नसतं, एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा. हे पाणी मी तुळशीला घालते आणि मग नंतर आपण स्वामी समर्थांना अभिषेक करून घेऊया.
आता स्वामी समर्थांची मूर्ती मी इथे घेतलेली आहे. स्वामी समर्थांचा जो अभिषेक आहे हा पुरुष सूक्त म्हणून करायचा असतो, पण पुरुष सूक्त हे संस्कृतमध्ये आहे, त्याच्यामुळे गुरुजींकडनं जर ते करून घेतलं ते अतिशय उत्तम होतं. कारण संस्कृतमधले जे काही म्हणजे मी तुमच्याशी फ्रँकली शेअर करते, संस्कृतमधले जे काही उच्चार आहेत ते चुकता कामा नये. ज्याचं संस्कृत परखड आहे त्यांनी जर तो अभिषेक केला तर उत्तम. माझं संस्कृत काय एवढं म्हणजे संस्कृत माझा तो प्रांतच नाही, म्हणजे मी मला संस्कृत काय असं म्हणजे श्लोक वगैरे आपण म्हणू शकतो, पण संस्कृत असं त्यात परफेक्ट पाहिजे, कारण अभिषेक करताना चुका व्हायला नको म्हणून. तर आपण जो अभिषेक करणार आहे स्वामी समर्थांना तो तारक मंत्रानी आणि मानसपूजेनी करणार आहे. तर आपण अभिषेक करूया. आणि मानसपूजा सुद्धा स्वामींना खूप प्र प्रिय आहे, ती जरी केली तरी सुद्धा चालते. तर सोपी पद्धत म्हणजे तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता, किंवा मानसपूजा आहे, हे जे स्वामींचं पुस्तक आहे बघा मी दाखवते, नित्यसेवेचं जे पुस्तक आहे याच्यामध्ये मानसपूजा दिलेली आहे, तर त्या मानसपूजेने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. चला तर मग आपण स्वामींना अभिषेक करूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सचिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. निशंक हो निर्भय होई मनारे प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेही त्याला परलोकीही ना भीती तयाला. उगाच भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होसी जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचीती न सोडती तया कदा स्वामी घेती हाती. इति श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. शुभं भवतु हरिहरार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. आता आपण स्वामींचा मानस पूजा करून अभिषेक करूया. चला आता स्वामींना अभिषेक करूया, मानस पूजा म्हणून अभिषेक करूया. नम नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमोस्तुते.
स्वामी दया दत्तात्रेया हे कृपाळा, मला ध्यान मूर्ती दिसू येई डोळा. कुठे माय माझी म्हणे बाल जैसा, समर्था तुम्हा वीण हो जीव कैसा. स्वामी समर्था तुम्ही स्मर्तृगामी, हृदयासनी बसा प्रार्थितो मी. पूजेचे यथासांग साहित्य केले, मखरात स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती, जिथे सर्व सिद्धी पदी लोळताती. असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ, परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळुनी अक्षता लावू मोती. शुभारंभ कैसा करुनी पूजेला, चरणावरी ठेवू या मस्तकाला. हा अर्घ्य अभिषेक स्वीकारा माझा, तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग शरणागताचा, तुम्हा वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा, शिवशंकराची असे शक्ती पूजा. दही दूध शुद्धोदकाने तयाला, पंचामृत स्नान घालू प्रभूला. वीणा तुतार्या किती वाजताती, शंखादिवाद्ये पहा गरजताती. म्हणती नगारे गुरुदेव दत्ता, श्री दत्त जय दत्त स्वामी समर्था. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामी सिया स्नान घाली. महासिद्ध पदतीर्थ घ्यावा, महिमा तयाचा कळेना जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजा यथा सांग आता. अजानुबाहू भव्य कांती सतेज, नसे मानवी देह हा स्वामी राज. प्रत्यक्ष श्री सद्गुरु दत्तराज, तया घालूया रेशमी वस्त्र साज. सुगंधित टिळा भाळी रेखियेला, शिरी हा जरी टोप शोभे तयाला. वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा, वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा, सुवास तो वाढवी भावसाचा. शिरी वाहुया बिल्व तुलसी दलाचे, गुलाब जाई जुई अत्तराते. गंधाक्षदा वाहुनी या पदाला, ही अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी करांनी मिठी मारू देई, म्हणे लेकरासी सांभाळ आई. इथे लावूया केशर कस्तुरीचा, सुगंधता हा धूप नाना प्रतीचा.
पुष्पांजली ही तुम्हा अर्पियेली, गगनातुनी पुष्पवृष्टी जहाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेचीच जी शुद्ध मूर्ती, प्रभा फाकली शक्तीच्या मंडलाची, असे दिव्यता स्वामी योगेश्वराची. हृदय मंदिराची ही स्नेह ज्योती, मला दाखवी स्वामींची योग मूर्ती. करू आता आर्त भावे प्रभूची, गुरुदेव ही स्वामी दत्तात्रयाची. पंचारती ही असे पंचप्राण, ओवाळुनी ठेवू चरणावरून. निघेना पुढे शब्द बोलू मीही तो, मनीचे तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान्न नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असे ही खव्याची. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा, केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद द्यावा आपल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणाची सेवा करू द्यावी आता. प्रसन्नतेतून मागू मी काय, हृदयी ठेव माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणीच ठेवू, तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नको दूर लोटू आपल्या मुलासी, कृपाछत्र तुमचेच या बालकासी. धरू दे आता घट्ट तुझ्या पदाला, पदी ठेवू दे शिर शरणागताला. हृदयी भाव यावे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण हे या जीवाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा, नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा. नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा. मनी पूजनाची असे दिव्य ठेव, वसो माझिया अंतरी स्वामी देव. वसो माझिया अंतरी स्वामी देव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सच्चिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. आता ही स्वामी समर्थांची मूर्ती अशी आपण छान वस्त्रांनी पुसून घ्यायची. आता बघा, ही स्वामींची मूर्ती मी छान वस्त्रांनी पुसून घेतली. याला आता हळद कुंकू लावणार. आणि कुठल्याही देवाला तुम्ही अभिषेक करा, कुठल्याही देवाला मनापासून तुम्ही पूजा करा, ती मूर्ती बघा किती हसरी दिसते आणि किती सुंदर दिसते. आता ही मूर्ती जी आहे ही आपण छान ही मूर्ती देव्हाऱ्यात ठेवू आणि तिला फुलं वाहून घेऊया.
हे बघा, ही लाल फुलं वाहिली. आता अभिषेक झाला. श्रावण महिन्यातला अभिषेक सोप्या पद्धतीने कसा करायचा मी ते सांगितलं. आणि एक आरती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार की खरंच आपल्यावरची जी विघ्न आहेत, आपल्यावरच्या काही अडचणी आहेत त्या गणपती बाप्पाला सांगायच्या आणि त्यांची ती आरती एक छान आहे, मला खूप आवडली ती आरती. आज आपण गणपती बाप्पाची करूया. चला, की आमच्यावरचं जे संकट असेल किंवा काही येणारं संकट असेल ते बाबा तू सांभाळून घे आम्हाला, हे आपण बाप्पाला विनंती करूया.
झालं.
चला आता आपण गणपतीची बाप्पाला विनवणी करूया. ॲक्च्युली ही आरती वेगळी आहे पण मला खूप आवडते आणि ती केली तरी चालते देवाला. चला, जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो, प्रेमे करुनिया देवा, प्रेमे करुनिया देवा तुझे गुण मी गातो. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना, रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा. मागणे ते देवा एकची आहे आता, एकची आहे आता, तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. जेव्हा सर्व आम्ही मिळू ऐशा या ठाया, ऐशा या ठाया, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती गावाया. सदा ऐशी भक्ती राहो आमच्या मनी, देवा आमच्या मनी, हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनवणी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. वारुनिया संकटे आता तुमची आमुची सारी, वारुनिया संकटे आता आमुची सारी, आता आमची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनावरी करी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
निरंतर आमची चिंता तुम्हा असावी, आमची चिंता तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा देवा तुम्ही रक्षावी. आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. निरोप घेता आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. ओम गणगणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात.
काय काय
आज आपली आरती आणि अभिषेक इथे पूर्ण झाला आणि छान झाला. चला आता
मूवीचं नाव
देवाला छान नमस्कार करूया, डोकं टेकूया देवापुढे. खुर्ची सरकवते. चला ओंकार बाप्पाला नमस्कार कर बेटा.
केला. अथर्व नमस्कार कर.
देवाला कायम डोकं टेकायचं आणि नाक घासायचं की माझं जर चुकलं असेल काही तर मला माफ कर बाबा. तुझी कृपादृष्टी कायम आमच्या संसारावर, आमच्या कुटुंबावर राहू दे. आता आपला अभिषेक आणि आरती कशी करायची ते दाखवलं मी तुम्हाला. चला आज मी तुमच्याबरोबर एक छोटासा व्हिडिओ शेअर केला, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये अभिषेक करायचा. वेगवेगळ्या सगळेजण श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सेवा करत असतात, तर मी स्वामींना आणि गणपतीला शक्यतो अभिषेक करते आणि माझ्याच्यानी जेवढा वेळ होईल रोज करण्याचा तर प्रयत्न करतेच मी. आणि माझं तर स्वामींचं रोजचं अखंड पारायण आहेच आहे, तर अभिषेक करते श्रावण महिन्यात, तर मी रोज करण्याचा प्रयत्न करते. तर आज वाट असं मला वाटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करावं, म्हणून गणपतीचा अभिषेक आणि स्वामी समर्थांना अभिषेक कसा करायचा हे ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया परत उद्या अशाच एखाद्या नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.